नमस्कार, एकोणावीस जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. पिळोदा खुर्द येथे वडिलांची हत्या करणाऱ्या संशयित मुलाला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी. yawal शहरातील चार मोबाईल टावर महसुली कर थकवल्याने केले सील, मोबाईल सेवा विस्कळीत होणार. yawal तालुक्यातील भाजपा समर्थकांचा प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश. yawal महाविद्यालयात तेवीस जानेवारी रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन. yawal नगरपालिकेकडून श्री महर्षी व्यास मंदिर व परिसरात स्वच्छता अभियान. अयोध्या येथील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा निमित्त शहरातील दारू आणि मांस दुकाने बंद ठेवण्याची मागणी. तर दहिगाव येथे कोरपावली रस्त्यावर अवैध लाकूड साठा वन विभागाच्या पथकाने केला जप्त, एकाविरुद्ध केला गुन्हा दाखल. आता बघूया सविस्तर घडामोडी. पिळोदा खुर्द येथे वडिलांची हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या संशयिताला आज दिनांक अठरा जानेवारी गुरुवार रोजी yawal न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे व त्याची रवानगी जळगाव जिल्हा कारागृहात करण्यात आली आहे. पिळोदा खुर्द तालुका yawal या गावात रतन तानसिंग कोळी वय त्रेसष्ट या वृद्ध इसमाची त्याचा मुलगा देवानंद रतन कोळी वय अठ्ठावीस याने कुऱ्हाडीने वार करून त्यांची हत्या केली होती. तेव्हा या तरुणास पोलिसांनी अटक केली होती व त्याला तीन दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली होती. तेव्हा गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी त्याची police कोठडी संपली तेव्हा त्याला yawal येथील न्यायालयात न्यायाधीश एस बी वाळके यांच्यासमोर हजर केले असता त्यांनी त्याला आता चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे व त्याची रवानगी जळगाव जिल्हा कारागृहात करण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके, हवालदार सिकंदर तळवी, हवालदार वासुदेव मराठे, अलाउद्दीन तळवी, भूषण चौहान हे करीत आहे. yawal शहरातील चार मोबाईल टावर ज्यांनी वेळेत महसूल विभागाचा कर अदा केला नाही ते टावर शुक्रवारी तहसीलदारांच्या आदेशान्वये मंडळ अधिकारी व तलाठी यांनी सील केले आहे. या चार टावरकडे तीन लाख तेवीस हजार आठशे एकोणनव्वद रुपये थकीत आहे. तेव्हा टावर सील केल्याने शहरातील मोबाईल सेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे.
yawal तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाच्या पथकाने कर वसुली मोहीम सुरू केली आहे. यात yawal शहरात विविध दहा मोबाईल टावरपैकी रिलायन्स व इंडेक्स या दोन कंपन्याच्या चार टावरकडे तब्बल तीन लाख तेवीस हजार आठशे एकोणनव्वद रुपये थकीत होते. यात एकट्या रिलायन्स टावरकडे एक लाख एकसष्ट हजार नऊशे एकोणपन्नास रुपये थकीत असून इतर तीन टावरकडे प्रत्येकी त्रेपन्न हजार नऊशे ऐंशी रुपये थकीत आहे. तेव्हा संबंधित टावर धारकांना वेळेत कर अदा करण्याच्या सूचना देण्यात आल्या, मात्र त्यांनी दंड भरला नाही. म्हणून शुक्रवारी मंडळाधिकारी मीना तळवी, तलाठी श्वेता ससाने, तलाठी प्राजक्ता पाटील, तलाठी ईश्वर कोळी, कोतवाल ज्ञानेश्वर पाटील, प्रदीप पाटील या पथकाने शहरातील चार टावर सील केले आहे. तेव्हा मोबाईल टावर सील केल्याने शहरातील काही भागात मोबाईल सेवा विस्कळीत होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत कर अदा होत नाही तोपर्यंत या चारही टावरची सेवा पूर्ववत सुरू होणे शक्य नाही असे महसूल विभागाकडून सांगण्यात आले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal. पाडळसे येथील माजी सरपंच तथा भाजपा समर्थक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येत प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश घेतला आहे. भुसावळ शहरातील पक्षाच्या कार्यालयात गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी हा प्रवेश सोहळा पार पडला. या प्रवेश सोहळ्यामुळे yawal तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्ष हा अधिक बळकट झाला आहे. yawal तालुका भाजपा उपाध्यक्ष तथा पाडळसे ग्रामपंचायतचे माजी सरपंच खेमचंद कोळी, माजी सरपंच ज्ञानेश्वर तायडेसह गावातील भाजपच्या मोठ्या संख्येतील कार्यकर्त्यांनी गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी प्रहार जनशक्ती पक्षात प्रवेश केला. भुसावळ शहरातील पक्षाच्या कार्यालयामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत या दोन माजी सरपंचसह ग्रामपंचायत सदस्य किशोर माळी, आदिवासी कोळी महासंघ युवा जिल्हाध्यक्ष नामदेव कोळी, तंटामुक्ती अध्यक्ष वासुदेव कोळी, समाधान कोळीसह आदींनी प्रहार जनशक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी yawal तालुका अध्यक्ष नंदकिशोर सोनवणे, तालुका सह चिटणीस सचिन झालटे, भिका टाकरी, युवक तालुका अध्यक्ष राकेश भंगाळेसह आदींची उपस्थिती होती.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या ध्येय धोरणावर विश्वास ठेवत पक्षात सदर पदाधिकारी सामील झाले असून आगामी काळात yawal रावेर तालुक्यातील पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून ही वाटचाल आहे, असे प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी यांनी सांगितले आहे.
माझ्या मतदारसंघातील पाडळसा गाव तिथले आदरणीय खेमाभाऊ, ज्ञानेश्वर भाऊ, किशोर भाऊ व सर्व सहकारी मित्र यांनी आज बच्चू भाऊंच्या आणि माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भाजप पक्षातून प्रहारमध्ये प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, आज दहा वर्ष झाले मला या मतदारसंघात, दहावं वर्ष लागलं या मतदारसंघात मी काम करतोय. या मतदारसंघात काम करत असताना खेमासारखे, किशोर भाऊ सारखे, ज्ञानेश्वर भाऊ सारखे लोक हे माझ्यासोबत जुळले पाहिजे आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा होती. आणि आज नंदू भाऊच्या माध्यमातून असो या सर्व मित्रमंडळीच्या माध्यमातून आज खेमा भाऊ आमच्यासोबत जॉईन झाले, प्रहार पक्षात आले. मित्रांनो, पार्टी हा वेगळा भाग आहे. पार्टी म्हणजे आपण संघटनेचं काम करतो, पण खेमाचा विषय असा आहे की खेमाचं समाजासाठी बी खूप योगदान आहे. समाजासाठी खेमाने रात्रंदिवस एक करून समाजाच्या हितासाठी खूप कार्य केलेलं आहे आणि ते कार्य पाहून तो तो माझ्यासाठी भारावला, पण मलाही कुठेतरी हे वाटायचं की खेमासारखा सहकारी मित्र, कार्यकर्ता माझ्या सोबत आला पाहिजे. आणि आज माझं ते स्वप्न पूर्ण झालं आणि मला विश्वास निर्माण झाला की येत्या काळात माझं आमदारकीचं स्वप्नही हा माझा परिवार पूर्ण करीन असा विश्वास निर्माण झाला. आज जो खेमाने माझ्यासोबत जुळून मला साथ दिली आहे, उभ्या आयुष्यात त्या त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपन्न करतो.
आज रोजी आपल्या रावेर yawal मतदारसंघाचं सर्वसामान्य नेतृत्व सन्माननीय अनिल भाऊ चौधरी यांच्या ज्या गोतावळ्याला पाहून आम्ही भारावलो आणि चांगलं असं नेतृत्व आपल्या मतदारसंघाला मिळणार असल्याच्या कारणामुळे आम्ही आज त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज त्यांच्यासोबत प्रहार पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. तरी यापुढे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रहार पक्षाचं जास्तीत जास्त संघटन वाढवून भाऊंना येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची जी निवडणूक आहे ती खूप मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी सर्वानुमते आम्ही प्रयत्न करणार आहोत. जय प्रहार.
मोठ्या प्रमाणात yawal रावेर तालुक्यात प्रहार जनशक्ती पक्षाचा विस्तार वाढत आहे.
yawal शहरातील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये येत्या तेवीस जानेवारी मंगळवार रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र मॉडेल करिअर सेंटर जळगाव तसेच जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि आश्रय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जळगाव जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी सदर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात जिल्ह्याभरातील बेरोजगार तरुणांनी हजर राहून रोजगार मिळवावा असे आवाहन दिनांक अठरा जानेवारी गुरुवार रोजी आयोजकांनी केले आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या आवारात गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र मॉडेल करिअर सेंटर जळगाव व जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि आश्रय फाउंडेशनच्या वतीने या प्रांगणाची तेवीस जानेवारी रोजी आयोजित भव्य रोजगार मेळाव्यासाठी पाहणी करण्यात आली. तेवीस जानेवारी रोजी या ठिकाणी भव्य जिल्हास्तरीय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील विविध अकरा कंपन्यांचे व्यवस्थापक मंडळ या ठिकाणी येऊन बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी देणार आहे व या ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यू आयोजित करण्यात आला आहे. एकूण सहाशे चौऱ्याण्णव जागेकरिता या ठिकाणी एक विशेष मेळाव्यातून गुणवंत, गरजवंत व सुशिक्षित बेरोजगार तरुणांना नोकरीसाठी संधी दिली जाणार आहे. या मेळाव्याचे आयोजन संदर्भात पाहणी करण्यासाठी आश्रय फाउंडेशनचे डॉक्टर कुंदन फेगळे, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे, उपप्राचार्य एम डी खैरनार, त्याचप्रमाणे जिल्हा रोजगार विभागाचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे, सहाय्यक आयुक्त तथा श्रम मंत्रालयाचे विशेषज्ञ श्रीकांत लांबोरे, अरुण ठाकरे, सुभाष कदम यांची उपस्थिती होती. या ठिकाणी भव्य रोजगार मेळावा आयोजित केला असून यात सहभागी व्हावे असे आवाहन आश्रय फाउंडेशनचे डॉक्टर कुंदन फेगळे, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे, उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे दिनेश छापा आदींच्या वतीने करण्यात आले आहे.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, आश्रय फाउंडेशन आणि कला वाणिज्य महाविद्यालय yawal यांच्या संयुक्त विद्यमाने yawal शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्यासाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. तरी या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ दहा ते बारा कंपन्या या ठिकाणी येणार आहेत. सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहे, तरुण तरुणी संपूर्ण जिल्ह्यामधले, त्यांना आश्रय फाउंडेशनतर्फे मी आवाहन करतो की आपण या रोजगार मेळाव्याचा जास्तीत जास्त फायदा उचलायचा आहे. आपण या ठिकाणी यायचं आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे. आपल्याला लागलीच या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर मिळणार आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यामध्येच कोणत्या तरी कंपनीमध्ये आपण त्या ठिकाणी आपल्याला रोजगार उपलब्ध होणार आहे. तरी या रोजगार मेळावा भरवण्यासाठी आश्रय फाउंडेशन गेल्या तीन चार महिन्यापासून सक्रिय होतं आणि कला वाणिज्य महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ संध्या सोनवणे मॅडम आणि मी डॉक्टर कुंदन फेगडे आम्ही प्रयत्नांनी हा रोजगार मेळावा yawal तालुक्यासाठी ओढून आणलेला आहे. तरी आपण सर्व रोज सुशिक्षित तरुणांना आणि तरुणींना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं. या रोजगार मेळाव्यामध्ये शेकडो जागा आहेत जळगाव जिल्ह्यामध्येच, आपल्याला याच ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये. तरी आपण आश्रय फाउंडेशनतर्फे केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने यावं.
जळगाव जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय yawal तसंच जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि आश्रय फाउंडेशन yawal यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या महाविद्यालयामध्ये आपण एक रोजगार मेळावा विद्यार्थ्यांसाठी भरवित आहोत. मी सर्व विद्यार्थ्यांना असं आवाहन करेन की आपण सर्वांनी या रोजगार मेळावा जो इथे भरतोय त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा.
या महाविद्यालयात या भव्य रोजगार मेळाव्यासाठीची जय्यत तयारी सुरू आहे. yawal शहरात नगरपालिकेच्या वतीने सक्षमरित्या स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. विशेष स्वच्छता अभियान राबवत नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकत्र येत शहरातील श्री महर्षी व्यास मंदिर व परिसर स्वच्छ केला. सदर स्वच्छता अभियान गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत चालला. यामध्ये या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी जवळपास दोन टन कचरा संकलित केला आहे. yawal नगर परिषदच्या प्रशासक तथा faijpurच्या प्रांताधिकारी देवयानी यादव, yawal नगर परिषदचे मुख्याधिकारी हेमंत निकम यांच्या मार्गदर्शनाखाली अठरा जानेवारी गुरुवार रोजी सकाळपासून नगर परिषदचे सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार यांच्यासह स्वच्छता तीर्थ अभियान व स्वच्छ तीर्थ मोहीम अंतर्गत yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराच्या भागात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. विशेष स्वच्छता अभियान या भागात राबवण्यात आले व दोन टन कचरा संकलित करण्यात आला. या प्रसंगी व्यास मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष एस के बाऊस्कर सर सह सदस्य, नगरपालिकेचे पाणीपुरवठा व आरोग्य अभियंता सत्यम पाटील, लेखापाल शरद पाटील, कार्यालयीन अधीक्षक राजेश गावंडे, शहर समन्वयक स्नेहा रजाने, प्रभारी स्वच्छता निरीक्षक नितेश चांगरे, मुकादम शेख मुबीन शेख राशीद, प्रभारी मुकादम दिलीप बोरसेसह स्वच्छता कर्मचाऱ्यांनी एकत्रित येऊन yawal नगर परिषदच्या कार्यक्षेत्रात असलेल्या श्री महर्षी व्यास मंदिरात व संपूर्ण परिसरात गुरुवारी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत विशेष स्वच्छता मोहीम राबवली आणि हा संपूर्ण परिसर स्वच्छ केला आहे. आगामी काळात शहरात टप्प्याटप्प्याने स्वच्छता अभियान राबवण्यात येईल असे देखील नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. yawal शहरात police ठाणे, नगरपालिका आदी ठिकाणी मनसेकडून निवेदन देत श्रीराम मंदिर स्थापनाच्या निमित्ताने दिनांक बावीस जानेवारी रोजी शहरातून शोभायात्रा काढली जाणार असून त्या दिवशी yawal शहरातील दारू दुकाने आणि मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी yawal police ठाण्यात देण्यात आले आहे. yawal येथील police ठाण्यात police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्यासह नगरपालिका व आदी ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर यांनी निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या भव्य अशा मंदिराची स्थापना होत आहे. या निमित्ताने संपूर्ण देशात उत्साहाचे वातावरण आहे. याच दिनाचे औचित्य साधून yawal शहरात बावीस जानेवारी रोजी श्रीराम यांच्या प्रतिमेची भव्य अशी शोभायात्रा निघणार आहे. तेव्हा एखादा दारुडा त्या ठिकाणी जर आला, समाजकंटक कोणी आला, दारूच्या नशेत त्याच्याकडून शांतता भंग होऊ शकते आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून शहरातील दारू दुकाने आणि मांस विक्री बंद ठेवण्यात यावे अशी मागणीचे निवेदन त्यांनी दिले आहे. सदर निवेदन देते प्रसंगी मनसे जनहित विभागाचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर यांच्यासह जिल्हा उपसंघटक अजय तायडे, तालुका अध्यक्ष किशोर नन्नवरे, तालुका उपाध्यक्ष श्याम पवार, शहराध्यक्ष गौरव कोळी आदींची उपस्थिती होती. दहीगाव या गावात कोरपावली गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर अवैधरित्या मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवलेले लाकूड वन विभागाच्या पथकाने पकडले आहे. ही कारवाई गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी करण्यात आली. यात तब्बल एक लाख चौतीस हजार एकतीस रुपयाचा मुद्देमाल वन विभागाच्या पथकाने पकडला असून एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दहिगाव तालुका yawal या गावात कोरपावलीकडे जाणारा कच्चा रस्ता आहे. या कच्च्या रस्त्यावर फकीरा दगडू तडवी राहणार नायगाव याने अवैधरित्या जळाऊ लाकूड फाटा साठवण करून ठेवला होता. याबाबतची गुप्त माहिती गुरुवारी yawal वन विभागाचे उपवनसंरक्षक जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हडपे यांना मिळाली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे, वनपाल विपुल पाटील, वनरक्षक हनुमंत सोनवणे, सरला भोंगरे, अशरफ तडवी, अक्षय रोकडे यांनी कारवाई केली. येथून इंजायली लाकूड साठा यात इमारती नग त्र्याण्णव बारा पॉईंट दोनशे पंधरा घनमीटर, पंचरास जळाऊ थप्पी एकशे पंधरा पॉईंट पाचशे बारा घनमीटर असा एकूण एक लाख चौतीस हजार एकतीस रुपयाचा लाकूड फाटा जप्त करण्यात आला आहे व याबाबत फकीरा तडवी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर लाकूड साठा जप्त केल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे.